खामगाव ग्रामपंचायतीच्या ताराबाई तानाजी ढगारे यांची नुकतीच सरपंचपदी निवड झाली. काय सांगाल, आपल्याला काय वाटतं सरपंच? विकास कामासंदर्भात काय पण तुमचं काय नियोजन पुढचे?
सगळी कामं पुरी करेल.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत आहे. तुम्ही काय सांगाल?
श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सन 2021 ते 26 या कालावधीकरता जी निवडणूक झाली ती प्रामुख्यानं राजेगटाच्या दोन पॅनलमध्ये झाली. गट मोठा असल्यामुळं गावात विरोधकच नाही, फक्त राजेगटाचेच दोन पॅनल होते आणि त्या दोन पॅनलमधून 11 उमेदवार विजयी झाले आणि संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही सर्वांनी हे दोन्ही गट एकत्र करून ह्या गावचा विकास करण्याच्या दृष्टीनं एकी करून सर्वजण एकत्र राहिलो आणि त्याचाच परिपाक म्हणून संजीवराजे नाईक निंबाळकरांनी सर्वप्रथम मयुरी बाडकर आणि मी स्वतः सॉरी, माधुरी जाडकर आणि मी स्वतः यांची सरपंच उपसरपंचपदी नियुक्ती केली. आणि त्यावेळेसच असं ठरलं होतं की सर्वांना न्याय मिळावा, सर्वजण गावचे सरपंच उपसरपंच म्हणजे जे निवडून आलेले 10 सदस्य 11 सदस्य असतील त्या सर्वांना न्याय मिळावा म्हणून एक एक वर्षाचा कालावधी ठरला. आणि एक वर्षाचा कालावधी ठरल्यानंतर मी स्वतः उपसरपंच पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर माधुरी जाडकर यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर उपसरपंचपदी हिरामन चाबुकस्वार यांची नियुक्ती झाली आणि शकुंतला रावसाहेब वैद्य यांची सरपंचपदी नियुक्ती झाली. हिरामन चाबुकस्वार यांनी सर्वप्रथम माझ्यासारखा राजीनामा दिला आणि त्यानंतर शकुंतलाबाई रावसाहेब वैद्य यांनी राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर ज्याप्रमाणे आपलं ठरलं होतं आमचं, जे 5 5 5 किंवा 6 5 असतील त्यापैकी एकाचं सरपंच एकाचं उपसरपंच, हेच समीकरण आम्ही आजपर्यंत चालू ठेवलेलं आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून या रिक्त झालेल्या जागेवर ताराबाई तानाजी ढगारे, पाच सर्कल खामगाव यांची या ठिकाणी सरपंचपदी नियुक्ती झाली. आपण यापुढं आम्ही असं आश्वासन देतो की उर्वरित राहिलेला कालखंड हा संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या आव्हानाला जो प्रतिसाद दिला त्या आव्हानानुसार आम्ही हे सर्वजणांना सरपंच आणि उपसरपंच पदाची माळ त्यांच्या गळ्यात ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि नुसतं सरपंच उपसरपंच बदलून गावाचा विकास होतो अशातला भाग नाही, पण प्रत्येक सरपंच उपसरपंच आपल्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं गावचा विकास करण्यासाठी दिलेल्या थोड्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. आणि त्याचाच परिपाक म्हणून या खामगावची जी बऱ्याच वर्षाची जी अपेक्षा होती, गाव एकत्र आलं, संजीवराजेंना अतिशय आनंद झाला आणि त्याचा परिपाक म्हणून खामगाव आणि होळ या गावाकरता 17.5 कोटीची पाण्याची पुरवठा स्कीम, पाणी पुरवठा स्कीम जलजीवन योजनेअंतर्गत त्यांनी ताबडतोब या ठिकाणी मंजूर केली आणि त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. येत्या मार्च एप्रिलपर्यंत हे काम
किती दिवसात पाणी घराघरात पोहोचणार, काय सांगा?
मार्च एप्रिलपर्यंत त्यांचा कालावधी होता, परंतु तुम्हाला माहिती आहे काही अडचणी असतात आणि या अडचणीमुळं कुठंतरी थोडंसं विलंब लागतो, परंतु एक 6 महिन्यामध्ये निश्चितपणे खामगाव आणि घोळ या गावांना पाणी पुरवठा होईल अशी मला स्वतःला आणि आमच्या सर्व जे सदस्य आहेत, सरपंच आहेत त्यांना अपेक्षा आहे.
तुम्ही काय सांगाल, गटाराच्या काय स्कीम अपुऱ्या आहेत किंवा रस्त्याचे तुमचे काय प्रश्न आहेत? पुढे
सर्वांना घेऊन
माजी सरपंच या खामगावचे कार्यकर्ते आणि रावसाहेब वैद्य यांचे थोडं मनोगत आपण ऐकू.
जो सर्वांचा मी प्रथमतः आभार मानतो. सर्वांनी विश्वास टाकला आणि संधी दिली, त्या संधीचं मी तर 100% सोनं केलं जाईल. आणि राहिलेले कामं मी आम्ही सर्व मिळून त्यांच्या पाठीशी राहून पूर्ण करण्याचं मी सर्वांना आश्वासन देतो.
ओके. या ठिकाणी मी किसन भोसले, yuvajanmat, Sakor, Khamgaon.